पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सिन्नर शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी बहात्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या एस एन न्यूजच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या.
स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला मुजरा महाराष्ट्राचा. नमस्कार, मी Mayuri Gaikwad, S N news कडून सर्व सिन्नरकरांना तसेच तालुक्यातील प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
चा बावन्नावा हा स्वातंत्र्य दिन, बहात्तरावा स्वातंत्र्य दिन या निमित्तानं सिन्नर शहरातील जनतेला सिन्नर नगरपालिकेच्या वतीनं तसेच तालुका शिवसेनेच्या वतीनं सर्व शहरातील जनतेला या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्व जे आलेले आहे अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी सर्वांना आभारी आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा सर्वांना सिन्नरकरांना.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व सिन्नरकरांना हार्दिक शुभेच्छा.
भारताचा बहात्तरावा स्वातंत्र्य दिन आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी तमाम भारतीय भारतीयांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा जो भारत देश आहे हा भारत देश विविध जाती धर्माने नटलेला देश आहे आणि ह्या सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन हा देश आहे त्या पद्धतीनं सांभाळणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आणि मी आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तमाम नागरिकांना विनंती करेल की कुठल्या प्रकारचा जात जातीभेद न करता, धर्मभेद न करता सर्वांनी एकोपाने राहावं आणि सर्वांना बरोबर घेऊन चालावं आणि हा देश आहे त्याच पद्धतीत राखावा अशी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आबालवृद्धांना सर्वांना एक आनंद झाला, आपण स्वातंत्र्यात आलो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला जी देणगी मिळाली आणि या माध्यमातून आपण स्वतंत्र झालो, या स्वतंत्र भारतामध्ये राहत आहोत. आपल्या देशामध्ये जात पात, धर्म, पंथ यामधून अक विविधता आहे. अनेक पंथ आहेत, अनेक जाती आहेत, धर्म आहेत, पंथ आहेत आणि मात्र तरी यामधून आपली एकात्मता आहे. ही एकात्मता सगळ्यात महत्त्वाची. आपलं सर्वांचं एक कर्तव्य आहे की एकात्मतेचा संदेश सर्व जगापर्यंत पोहोचवा आणि आपला भारताचा ध्वज उंच उंच फडकू द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी अतिशय उत्साहपूर्वक आपल्या सिन्नर तहसील कचेरीसमोर सिन्नर तहसीलदारांच्या हस्ते या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा झाला. तर मी सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व सिन्नरवासीय भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो थांबतो.
शिकवायला आहे ना.
बहात्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर सर्व सिन्नरकरांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. आज पंधरा ऑगस्ट सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
भारताच्या बहात्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त माझ्या वतीने आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहात्तराव्या स्वातंत्र्यदिनानिमित्त आम्ही सिन्नर तहसील कार्यालयात प्रशासकीय ध्वजारोहण केले. त्यानंतर या देशासाठी ज्या ज्या स ज्या देशासाठी स्वातंत्र्य स्वातंत्र्यासाठी ज्यांनी लढा दिला त्या स्मृतींना अभिवादन करून सर्व देशवासियांना बहात्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सिन्नर शहर व तालुक्यातील तमाम जनतेला, माता, बंधू आणि भगिनींना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अंतःकरणपूर्वक सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो. भारतीय स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात ज्यांनी ज्यांनी म्हणून आपले प्राणाची आहुती दिली त्यांचं या निमित्ताने मी कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो. ज्या शहीदांनी, ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपलं बलिदान दिलं त्यांचं त्यांचं स्मरण या निमित्ताने पुन्हा एकदा करूया आणि त्यांच्या बलिदान या भारतभूमीसाठी जे केलेलं आहे त्यांचं बलिदान वाया जाणार नाही असा संकल्प या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने करूया. स्वराज्य मिळाले असले तरी त्याचं रूपांतर सुराज्यात करण्यासाठी आपण या निमित्ताने संकल्प आणि प्रतिज्ञा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हुतात्मा राजगुरू, भगतसिंग, सुखदेव सिंग आणि सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन स्वातंत्र्यासाठी बलिदान केलं. त्या सर्वांचा त्या सर्वांना स्वातंत्र्य दिनानिमित्त खऱ्या श्रद्धांजली वाहतो. आपल्या देशात काटेरी गुलाबाच्या फुलाप्रमाणे स्वातंत्र्य मिळालेलं आहे, ते टिकलं पाहिजे, चिरायू झालं पाहिजे. आज आपल्या ठिकाणी ही संसदीय लोकशाही आहे. या लोकशाहीच्या रक्षणासाठी सर्वांनी सतर्क राहिलं पाहिजे. सर्व नागरिकांनी, प्रत्येकाने सतर्क राहिलं पाहिजे. आपली संसदीय लोकशाहीचं रक्षणासाठी प्राणाची आहुती देण्याची वेळ आली तरी ती देण्याची तयारी ठेवावी आणि या निमित्ताने राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो.
आज भारताच्या बहात्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या दिनानिमित्त मी वैयक्तिक तसेच माझ्या कुटुंबाच्या वतीने तसेच राष्ट्रवादी डॉक्टर सेलच्या वतीने आणि महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने संपूर्ण सिन्नरकरांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज पंधरा ऑगस्ट या निमित्ताने सर्व सिन्नरकरांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच प्रभाग क्रमांक दोन विजयनगर भाग गजानन मंदिर जवळ बीजेपीच्या वतीने झेंडावंदन करण्यात आले आणि त्यानिमित्ताने आम्ही विजयनगर भागात नगरसेवक शिं संतोष शिंदे व मी स्वतः आम्ही येथे वीस वीस बाकडे देऊन आणि चार हाय मास्क याचे लोकार्पण केले आणि कार्यक्रम संपन्न.
केंद्रात व राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. भारतीय जनता पार्टी या पक्षाचे काही अजेंडे आहेत, काही ध्येयधोरणं आहेत. त्या ध्येयधोरणाच्या अनुषंगाने आज स्वातंत्र्य दिनानिमित्त सिन्नर शहर या भागात विविध भागामध्ये राष्ट्रध्वजाला सलामी देऊन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते, स्वातंत्र्य सैनिकांच्या हस्ते हे ध्वज फडकवून आज तिरंग्याची शान आम्ही या ठिकाणी वाढवण्याचा आमचा खारीचा वाटा उचललेला आहे. यानंतर भारतीय जनता युवा मोर्चाने सिन्नर शहरात शहर शहरभर मोटरसायकल रॅली काढून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व सिन्नर तालुक्यातील व सिन्नर शहरातील नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज भारतीय स्वातंत्र्य दिनाचा बहात्तरावा वर्धापन दिन आम्ही आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये जोमाने साजरा करत आहोत. खरं तर आपला हा स्वातंत्र्याचा हा दिवस संपूर्ण देशामध्ये आनंदाने साजरा होत आहे. आपला हा भारत देश अठराशे अठरा साली इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला. इंग्रजांनी या देशावरती अन्याय केले, अत्याचार केले आणि हा सोन्याचा धूर निघणारा भारत देश कंगाल बनवून टाकला. आपला हा भारत देश कंगाल बनवल्यामुळे भारतीय जनतेवरती दुर्गर असा दुर्गर असा प्रसंग ओढवला आणि हा प्रसंग दूर करण्यासाठी भारत मातेतील सर्व पाच सुपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर, मदनलाल धिंगरा, चंद्रशेखर आझाद, राजगुरू चापेकर बंधू आणि अनंत कान्हेरे साहेब यांनी अतिशय या ठिकाणी लढा उभारला. महात्मा गांधी असेल, पंडित नेहरू असेल, यांनी अतिशय जोमाने या ठिकाणी हा लढा उभारून आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं.
दिनानिमित्त सिन्नर तालुका आणि शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने ध्वजारोहणाचे, बाईक रॅली असे तेवीस कलमी कार्यक्रम राबवण्यात आलेले आहे. हे ध्वजारोहण शेतकरी आणि स्वातंत्र्य सेनानी आणि मिलिटरी रिटायर या मान्यवरांच्या हस्ते होत आहे आणि आम्हाला आनंद आहे का भारतीय जनता पार्टीचं सरकार देशात आणि राज्यात आल्यानंतर सर्व अशा जे देशासाठी लढले या लोकांना अभिमान देण्यासाठी हा कार्यक्रम पार्टीने चालू केलेला आहे. खास करून जे मिलिटरीवाले आणि आपले शेतकरी यांनाही मानवंदना देण्यासाठी हा कार्यक्रम चालू केलेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर तालुक्यातील सर्व जनतेला व शहरातील सर्व जनतेला आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम आज सर्व भारतीयांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. या निमित्तानं भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी त्याग केलेला आहे, त्या सर्वांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. आज पंचायत समिती सिन्नर या ठिकाणी पंचायत समितीचे सन्माननीय सभापती आदरणीय भगवानजी पथवे यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण झालेलं आहे. या निमित्ताने आज पंचायत समिती सर्व कर्मचारी, सर्व पदाधिकारी आम्ही सर्वांनी सिन्नर तालुका स्वच्छ भारतमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करून स्वच्छतेचा संकल्प आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे. तसेच या निमित्ताने व्यसनमुक्तीची, तंबाखू मुक्तीची शपथ घेऊन भावी पिढी या व्यसनापासून दूर कशी राहील याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी, कर्मचारी इथून पुढे काम करणार आहोत. तसेच पंचायत समितीच्या वतीनं मी सर्व भारतीयांना या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
आज सिन्नर पंचायत समिती येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन एक चांगल्या याच्यातून संपन्न होत आहे. तो होत असताना अधिकारी, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि शाळेतील विद्यार्थी यांनी तो संपन्न केलेला आहे. आमचे सभापती आदरणीय भगवानरावजी पत्वे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालेलं आहे. सर्व आज पंचायत समिती तर्फे मी असं एक आव्हान करू शकतो की आपल्या तालुक्यामध्ये व्यसनमुक्ती, प्लॅस्टिक बंदी आणि स्वच्छता अभियान याच्या संदर्भात आम्ही तालुक्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त प्रयत्न करून अग्रेसर तालुका कसा राहील असा सर्व थरातून प्रयत्न करू. प्राथमिक शाळा असतील, विद्यालय असतील, आरोग्य केंद्र असेल, गाव असेल किंवा आठवडे बाजार असेल किंवा यात्रा स्थळ असतील, तिथं ही प्लॅस्टिक बंदी आणि स्वच्छता अभियान आम्ही चांगल्या पद्धतीने राबवू. तर आज हा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन संपन्न झालेला आहे. मी आमच्या पंचायत समितीचे अधिकारी, पदाधिकारी आणि सर्वांच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय.
आज बहात्तरावा स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभर अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होतोय आणि आम्ही सिन्नरकर सुद्धा या स्वातंत्र्य दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो. मी आपल्या सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. ज्यांनी ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलं त्या सगळ्यांच्या स्मृतींना विनम्र असं अभिवादन करतो. आणि सध्या आपल्या तालुक्यामध्ये असेल, परिसरामध्ये असेल, पावसाचं प्रमाण, दुष्काळ या सगळ्या आव्हानांना आपण सगळे सामोरं जातोय. परमेश्वरानं या आव्हानातून आपल्या सगळ्यांना समृद्ध करावं, सुखी ठेवावं एवढीच प्रार्थना परमेश्वराकडे करतो आणि या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा एकाहत्तरावा वर्धापन दिन आपण साजरा करत आहोत. या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम सिन्नर नगर परिषद व माझ्या वतीने मी सिन्नर शहरातील तमाम नागरिक बंधू आणि भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधूनच आज सिन्नर शहरातील हुतात्मा स्मारकाच्या लोकार्पणाचा सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. सिन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय श्री राजाभाऊजी वाजे साहेब यांच्या शुभ हस्ते व सिन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष आदरणीय किरणजी डगळे साहेब आणि उपनगराध्यक्ष शैलेंद्रजी नाईक साहेब तसेच सिन्नर नगर परिषदेचे सर्व सन्माननीय सदस्य आणि सदस्य आज या सोहळ्याला उपस्थित आहेत. राज्यातील जी काही हुतात्मा स्मारकं आहेत या सर्वांचं लोकार्पण पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी करावं असं शासनाने निर्देश दिलेले होते आणि त्याच्या अनुषंगानंच सिन्नर नगर परिषदेने हुतात्मा स्मारकाच्या दुरुस्तीचं काम हाती घेऊन यामध्ये जे काही प्राथमिक सुविधा होत्या याच्यामध्ये हुतात्मा स्मारकाच्या छताचं काम, फ्लोरिंगचं काम, रंगकाम, स्वच्छतागृह, विद्युत व्यवस्था ही कामं सगळी पूर्ण केलेली आहेत आणि त्या निमित्तानं आज आपण हे हुतात्मा स्मारक जे आहे ते सर्वांसाठी खुलं केलेलं आहे. आणि यापुढे देखील यामध्ये कंपाऊंड वॉलचं काम असेल, इतर प्रोजेक्टर वगैरे बसवा ही कामं देखील नगर परिषदेच्या वतीने हाती घेणार आहे.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा या बहात्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज सर्व भारतामध्ये ध्वजारोहण हा कार्यक्रम आयोजित केला जातो. आज आपल्याला स्वतंत्र होऊन बहात्तर वर्षे झालो. स्वतंत्र असण्याची ती लज्जतच काहीतरी प्यारी अशी म्हटली जाते. आजच्या या दिवसानिमित्त सर्व सिन्नरवासियांना या स्वातंत्र्य दिनाच्या मी शुभेच्छा देतो आणि आमच्या नगरपरिषदेतून च्या मार्फत चांगले चांगले उपक्रम चालू आहेत, बऱ्याच ठिकाणी डेव्हलपमेंट चालू आहेत. तसंच काम याच्या पुढे चालू राहील असं या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सांगतो आणि आजच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा भारतीय स्वातंत्र्य दिवस. आज आपण स्वातंत्र्य दिनाचा एकाहत्तरावा वर्धापन दिन सर्वत्र उत्साहाने साजरा करत आहोत. या निमित्ताने सर्व सिन्नरवासियांना, सर्व तालुकावासियांना व तमाम नागरिकांना तहसील कार्यालय सिन्नरतर्फे हार्दिक शुभेच्छा. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण एका बाजूने सर्वत्र उत्साह साजरा करत असताना आपल्या तालुक्याची परिस्थिती जर विचारात जर घेतली तर आपल्या तालुक्याचा जो काही पूर्व भाग आहे तेथे अतिशय तुटपुंजा पर्जन्य झालेला आहे. आपण आजच्या या दिनी सर्व ईश्वरचरणी प्रार्थना करू की आगामी काळामध्ये एक चांगल्या प्रकारची पर्जन्यवृष्टी व्हावं आणि आपल्या स तालुक्यावर कुठल्याही प्रकारचं दुष्काळाची सावट राहिलं नको अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुनश्च एकदा आपण सर्वांना आणि एस सी एन परिवाराला देखील स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
आज पंधरा ऑगस्ट आणि भारतीय स्वातंत्र्याचा आज बहात्तरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा होत आहे. मी सिन्नर तालुक्यातील आणि मतदारसंघातील सर्व नागरिकांना माझ्या वतीने शुभेच्छा देतो. भारतीय स्वातंत्र्य चिरायू राहो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज आपल्या तालुक्यात जे दुष्काळाचं सावट जे पसरलेलं आहे त्याच्यातून परमेश्वराने आपल्याला सर्वांना सुखरूप बाहेर निघण्यासाठी ताकद द्यावी एवढीच मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वातंत्र्य दिवस हा आपल्यासाठी आनंदाचा, उत्साहाचा, अभिमानाचा आणि गर्वाचा दिवस आहे. आज जे आपण स्वातंत्र्य उपभोगत आहोत ते आपल्या क्रांतीवीरांमुळे, आपल्या देशभक्तांमुळेच. कोणी म्हणतं आज हा इतिहासाचा दिवस आहे, तर कोणी म्हणतं आज हा सुट्टीचा दिवस म्हणजेच राष्ट्रीय सुट्टीचा दिवस आहे. आम्ही तर म्हणतो आज हा जाणीवतेचा दिवस आहे. सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजच्या वतीने सर्व सिन्नरकरांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी मयुरी घोलप, मयुरी गायकवाडसह कॅमेरामॅन तुषार काळे, सागर महाजन.